पहिलं नेगेटिव्ह किती होतात?
Negative almost eighteen thousand rupees negative.
म्हणजे एटीन थाउजंड वरनं तुम्ही Cashflow
positive मध्ये येतोय, बरोबर.
तो पण तो पण पन्नास हजारच्या वरती.
Correct sir. नाही, मला असं तर वाटलं का मी कुठेतरी चूक करत होतो आतापर्यंत आणि फायनान्स नाही समजल्यामुळे अं, भरपूर काय चुका करत होतो आणि अजूनपर्यंत समजत नव्हतं का काय करावं लागेल पुढे आणि किती काय करू शकणार. तर ते मला वाटते तुमच्या माध्यमाने तुम्ही जे सांगताय त्या हिशोबाने आणि मी अ, जे काय तुम्ही जे फीड करायला सांगितले ते फीडमधनं मला एक अंडरस्टँड आलं का मी कुठल्या लेवलला आहे आता आणि आता कुठे कुठे म्हणजे प्रॉब्लेम मध्ये येऊ शकतो आता. तर त्याच्यामधनं तुम्ही जे काय समजवत आहे ते I feel very good का त्याच्यातनं मी कम्प्लिटली रिलीफ नाही पण ऍटलिस्ट मी फिफ्टी पर्सेंट तरी रिलीफ होऊ शकतो याच्यानंतर यापुढे.
ओके. आणि Cashflow किती किती हजारांनी वाढला?
फिफ्टी फिफ्टी फोर थाउजंड जे तुम्ही आपण जे सांगतोय त्या हिशोबाने जर तसं केलं तर I think so then it will be the fifty fifty thousand तरी पकडून चाललं का माझा Cashflow वाढेल त्या हिशोबाने.
पहिलं नेगेटिव्ह किती होतात?
Negative almost eighteen thousand rupees negative.
म्हणजे एटीन थाउजंड वरनं तुम्ही Cashflow
Positive मध्ये येतोय, बरोबर.
तो पण तो पण पन्नास हजारच्या वरती.
Correct sir.
किती लोकांना ही क्लॅरिटी मिसिंग वाटते? किती लोक अजून पैसा देत आहेत?
Correct sir, correct sir, correct. देताय, अरे देतच असेल, आता पण देत असेल सगळे. आणि तुम्ही एक अ, चांगलं काम करताय, मला I am very much thank you for that. आणि चांगलं करत राहा अजूनही पुढे आणि चांगलंच करा. मी तर सांगेन सगळ्यांचं भलं होऊन दे. That's what I can only say.